कसं हसायला लागले का?
यायला लागलंय.
होय.
काय?
काय सांगा.
म्हणूनच म्हणलं.
का म्हणून बसलाय ते?
हा.
का म्हणून बसलाय?
तर बघा, हे जेवढं जेवढं लिहिलंय ना ह्याच्यात
काय?
सगळं मागवलंय.
मागवलं या.
एक सुद्धा राखलं नाही.
हा, एक पण राखलं नाही.
काय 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 ते ते सांग फक्त, त्याच्यात काय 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 नाही काय सांगायचं आहे.
हा?
साधा डोसा आहे, मसाला डोसा आहे.
पेपर डोसा आहे, शेव डोसा आहे, कट डोसा आहे.
आलाय.
आला आला आला.
आला.
कुठला डोसा आहे सांगा.
हा.
हा, एक पॉईंट डोसा आहे.
हे कसला?
लोणी पंच.
हा, लोणी पंच डोसा.
एकच मागवला का? एकच दिला.
ही ही माझ्यासाठी मागवलाय हा.
स्पंज मी मागवलाय.
ओय, मी मागवलाय.
लोणी पंच एक त्याने मागवलाय.
मी मागवलाय.
मी मसाला मागवला होता, सॉरी.
काय नाही, तुम्हाला नाही अजिबात, बसा दुसरं.
नाही बाबा.
तरी आता हे असं ना, पाणी तोंडात असं सुटल बाहेर पाणी काय, पण मी काय असलं खात नाही, आपल्याला आपलं दुसरं असतं.
हो, तुमच्या तुम्हाला पण पाहिजे.
म्हैसूर मसाला मी देणार नाही.
नाही भाऊ, मी आम्ही
तुम्हाला काय चांगलं लागलंय ते तुमचं तुम्ही खायचं.
हा.
त्याची मिरची पण दिली कडकसाठी.
हा.
कसं आहे?
खायची आता.
काय झालं माहिती का?
लय दिवसात.
लय दिवसात ना मी आपण खाल्लं होतं, पण म्हटलं तनुजा राहिली या म्हणून तनुजाला तिचा पप्पा
दवाखान्यात गेलती हो, काय सांगावं तुम्हाला.
हा, तरी पण बाहेर
इतकी बाटली, एवढी मोठी बाटली रगात काढून घेतलं त्या बाबांना माझं, माहिती आहे का?
कशाला?
चक्कर आहे एवढं रक्त काढलं.
तिला दवाखान्यात आणली होती, सरकारी दवाखान्यात आणली होती.
एवढं रक्त काढलं बाबा, आता बेशुद्ध होती.
बायको आणि तिथनं जाताना बायको तोंडात सुटलं पाणी, म्हणजे दावणगिरी काय डोसा असतो तसलं पहिलं म्हणजे वळवा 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 वळवा, गाडी वळवा, गाडी वळवा. मी म्हणलं हिला काय झालं गाडी वळवा? तर बघतोय तर हो इकडं बघितलं तर लगेच खायला भाज्याच वास सुटल्यावर तर लय अशी हावऱ्यागत करते, गाडी डायरेक्ट थांबवते. मग आता हे बघितल्यावर तर काय तोंडातून पाणी गळायला लागलं. म्हणलं आता चांगलं पाहिजे ह्यांना.
अहो, आता काय सांगितलंय माहिती का डॉक्टर? काय म्हणले, लय तेलकट बाहेरचं खाऊ नका.
मग हे काय कुठलं आहे बाहेरचं काय तर कुठलं आहे?
बाहेरचं नाही, पण याला तेलकटपणा नाही याला राहिला अजिबात.
अरे, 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 काय लागा तुम्ही बाहेरचं खाऊ नका म्हणला तरी पण इथं हॉटेलात लगेच जिभेला पाणी सुटतंय तुमच्या.
मग आता काय करा बघा, हे पण आले. हा, हे आले बघा यांचा म्हैसूर डोसा. तनुजाला नाहीच बसा, तिला नाहीच अजिबात सुद्धा. हा, बघू कसं आहे, उघडा बरी.
नको नको नको, हात लावू नको तू माझ्या. तुझं मागितलं तुझं.
का व, तसं करू नका व.
तुझं तुला
ओ, लय मोठा आहे तुमचा डोसा.
ते माझे मी मागवलाय, तो मध्ये हात घालायचा नाही, ते मागवलंय.
उघडा तरी तुमचा डोसा.
तुझा डोसा लई छोटा आहे.
असू दे.
यांचा डोसा बघ किती
म्हैसूर मसाला कसा आहे?
अरे वा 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 वा, एकच नंबर.
हा, नाद करते काय असं असतंय आपल्याकडे.
हा. हो हो, हो. खावा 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 खावा.
आवरे तोंडाला पाणी सुटलं हिच्या.
लागले. मसाला तर लागला.
असं त्या घरचं खाऊन खाऊन लय बोर झालंय म्हणलं.
आता मग हे, आता पैसे तुझ तो द्यायचं.
कुठे आहे? माझं पैसे झाले नाहीत अजून.
नाही आलं, नाही आलं, तुझ तो बघायचं. आता कुठला राहिलाय आता सांगितलं?
लाडक्या बहिणीचं
ही.
हा.
मसाला होता.
मसाला उत्तप्पा राहिला आता पोरीनं
काय झालंय माहिती का, दररोज दोन चार दिवस झालं खोकल्यानं यानं जाम झालंय. म्हणलं खायला तोंडाला चव नाही, म्हणून असलं खावं म्हणलं. आता चमचे येत असतील कुठंतरी, तर कुठं तर आहे बॉक्समध्ये. तनुजाला ताटच नाही, बस तशी तनुजा आता.
माझं ताट ते मागं येतं या.
जरा मस्तपैकी.
हाय, बघा बघा बघा.
हा, किती मस्त आहे सांबर.
हे.
आणि चटणी.
ए भास्करा, मी पण खाणार आहे.
हे जे बघा, अरे बापरे, हे कसं आहे? लागा, लागा, लागा. हे,
हे आला, आला. शी, मसाला.
चमचे द्या घेऊ.
चमचे द्या हो. हा.
आला मेरा गरम गरम मसाला डोसा.
त्याच्यातर्फे पार्टी.
ए, मी काय
त्याच्यातर्फे हा, मग काही नाही, ह्याला तोंडात पाणी सुटलं, त्यामुळं त्याच्यातर्फे मला पार्टी.
माझं आलं ना लाडक्या बहिणीचे पैसे, मग तुम्हाला देते.
हा, मग तेव्हाच त्यांना सांग, परत आम देते म्हणून.
होय.
मी काय सांगू शकत नाही, द्यायचं. आता मी तर खायला चालू करतो, बघतो कसं वाटतं का.
हे बघ पटकनच लागतं.
नंबर.
हा? कोण चला आता मी पण खाते बाबा माझा माझा आहे. तनुजा आहे, हे इकडं तिचं पप्पा, हे तनुजा खायला लागली आहे बघा आता.
असं एक नंबरला काम असतं ते काय मिळलं.
चांगलं आहे का गं?
टेस्टी आहे, टेस्टी.
हा.
टेस्टी I I I I.
तू दुसऱ्या यात हात घाल नको. तुझं तुझं मागवलं तुझं तू का.
तनुजा डोसा उचलला, छान झालाय हा.
डोसा उचलल्यावर छानच लागणार.
बघ, इथं हात घातला बघ हिनं. आहे का इथं हात घालायला मध्ये सगळीकडे तर तिचा तसं ठेवू हे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
चला आता घ्या खाऊन आता. आवडलं का तनुजा?
एकच नंबर झाले.
हा.
एकच नंबर.
आवडलं ना?
टेस्ट आहे याला.
हा.
घरी करतो याला टेस्ट नाही, पण ह्याला टेस्ट आहे.
होय.
तुम्हाला घ्यायचंय?
नको. तुम्ही तर एक घास दिल नाही आम्हाला बघा.
काय नाही, मला आवडतंय तुम्ही घेतलंय, मला आवडतंय मी घेतलंय.
होय, तनुजाला तर आवडलं बघा, एकच नंबर. आता तनुजा सारखी म्हणलं आठवड्याला पप्पा चला खायला.
अकलू चला म्हणून.
आ.
अकलूजला तर आता हे परत नाही, ते आज आपलं सुट्टी होती म्हणून तुम्हाला आणलंय.
पुढच्या रोषा, पुढच्या मंगळवारी.
होय, ठेवली आता ही सुकली बघा खायला.
ते आता काय नाही.
हा.
नाही, आता पुढच्या नाही, आता पुढच्या महिन्यात.
आता नाही अजिबात सुद्धा.
पुढच्या महिन्यात.
तर तनुजाला तर आमच्या लय नाश्ता आवडला बघा आता खायला आणि खरंच एकदम भारी लागतंय बरं का सांबर चटणी. घरी असं होत नाही पण हॉटेलमध्ये छान लागतं खायला.
तनुजा आवडला नाही. बायकोनं इकडे यायचं इकडं काढली, तिला लय असं तोंडात पाणी सुटलं म्हणून आली. असं नाव आहे नुसतं आणि हिला झालं खायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. माझं नाव आहे.
असू दे, मला आधीच तर खोकल्यानं काही खाऊ वाटत नाही.
ही खाऊ वाटतंय.
हा.
हा.
ही खाऊ वाटते.
हा.
खाऊ वाटत नाही पण ही खाऊ वाटते.
हा. कसे तिला
खाऊन पोट भरून खाल्ला आता. आता घरी जायचं का?
मग काय, आता घरी जायचं.
आवडलं का तनुजा?
लय टेस्टी होता बरं का.
आ?
एकच नंबर होता.
आम्ही खाल्ला होता ग, म्हणून म्हटलं पप्पाला म्हणलं होतं मी तनुजाला एक दिवशी आपण घेऊन अकलूजला येऊ, तिला पण राहिली.
आलं की मामी.
आलं ना?
काय?
तनुजा म्हणते.
झालं का खाऊन?
तनुजा काय म्हणते का?
काय म्हणते?
अगं मम्मी, लय भारी लागतंय, प्रत्येक आठवड्याला आपण इकडे येऊ.
अयो, किती खोटं, किती खोटं.
हिच्या तोंडावर पाणी सुटतंय, मी काय नाही, मला असं नाही, हे जे तोंड चला आता.
पण छान वाटलं.
आता घरी जायचं आता.
काय काय मागल, चला आता सारखं नाही, आता तुम्हाला अकलूजला पुढच्या वर्षी जातो आता.
आम्हाला अकलूज माहिती आहे.
आता आता जर त्या मंगळवारी यायचं बंद.
बंद.
हा, बंद.
चला आता आमचा ब्लॉग कसा वाटला?
आम्हाला नक्की comment करून सांगा.
लाडक्या लाडक्या लेकीला बाप घेऊन आलतोय हॉटेलला जेवायला. हॉटेलला नाश्ता.
जेवण नाही, नाश्ता. ते बी पोरीमुळे हिला मिळला नाही तर हा ते बी पोरीमुळे मिळला हिला नाही, हे नाही तोंडा पाणी सुटते इथं आल्यावर.
नाश्ता. माझ्या नव्हतं खरं बरं का, हिच्या तोंडाला पाणी सुटतं.
हा.
माझं काही नव्हतं.
हे हिच्या नावाखाली असते. तर चला नाश्ता केलेला आहे थोडासा आपला अकलूजमध्ये आल्या थोडासा थोडासा एन्जॉय केलेला आहे बारकासा, लय मोठं काय नाही.
तर चला, छोटासा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगायचं आणि कुणी कोणी इथं येऊन खाऊन गेले त्यांनी सांगायचं बघा.
छोटासा blog अन्नपूर्णा दावणगिरी डोसा.
अन्नपूर्णा दावणगिरी डोसा.
दावणगिरी डोसा. दावणगिरी.
दावणगिरी.
हा. दावणगिरी डोसा.
तर चला, टाटा, बाय बाय.
बाय.